छत्रपती शिवाजी महाराज आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समिती, औष्णिक विद्युत केंद्र एकलहरे यांच्या वतीनं महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंती उत्सवानिमित्त विशेष सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. कामगार मनोरंजन केंद्र इथे होणाऱ्या या सोहळ्यास मुख्य अभियंता राजेश मोराळे, भूमिपुत्र फाउंडेशनचे वक्ते विनोद नाथे, उपमुख्य अभियंता राजेश चव्हाण, प्रशांत लोटके, अधीक्षक अभियंता प्रवीण गोसावी, संतोष कुलकर्णी, विजय काळे, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर प्रवीण मावळे, सहाय्यक महाव्यवस्थापक योगेश सावकार, कल्याण अधिकारी पंकज सणेर, सचिन कदम उपस्थित होते. प्रारंभी शिवप्रभू आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचे पूजन करण्यात आले. त्यानंतर समितीचे सचिव सारंग येवले आणि कार्याध्यक्ष शशिकांत पवार यांनी पाहुण्यांचे स्वागत केले. शिवजयंती निमित्तानं विविध स्पर्धा, रक्तदान शिबिर आदी उपक्रम राबविण्यात आले होते. सारंग येवले आणि शशिकांत पवार यांनी याविषयी माहिती दिली.
छत्रपती शिवाजी महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक संयुक्त जयंती उत्सव समिती सन दोन हजार पंचवीस नाशिक औष्णिक विद्युत केंद्र एकलहरे यांच्यामार्फत गेल्या अनेक वर्षापासून या इथे शासकीय पद्धतीने या इथे अ, महापुरुषांच्या जयंतीचं आयोजन केलं जातं. त्या अनुषंगाने चालू वर्षीच्या कार्यकारिणीने सह्याद्री हॉस्पिटल अ, यांच्या सौजन्याने भव्य असं आरोग्य तपासणी शिबिर अ, आयोजित करण्यात आलं होतं. त्यात विविध प्रकारच्या तपासण्या अ, वसाहतीमधील कुटुंबातील कंत्राटदार, कंत्राटी कर्मचारी ते आणि अ, कर्मचाऱ्यांसाठी आयोजित करण्यात आलं होतं. भव्य असा प्रतिसाद त्या शिबिराला मिळाला. नंतर नाशिक जिल्हा रुग्णालय सिव्हिल हॉस्पिटल सामाजिक बांधिलकी म्हणून रक्तदान हे श्रेष्ठ दान हे अंगीकारून आम्ही जिल्हा रुग्णालयाला रक्तदान शिबिर अ, मान दिला होता आयोजन करण्याचा आणि त्या अनुषंगाने जवळजवळ सत्तर ते ऐंशी रक्तदात्यांनी त्या शिबिरामध्ये अ, त्या आमच्या आयोजन समितीच्या आव्हानाला प्रतिसाद देऊन अ, रक्तदात्यांनी सत्तर ते ऐंशी बॅग रक्तदान केले, जेणेकरून जिल्हा रुग्णालयाला रक्ताचा जो तुटवडा असतो त्यास बरोपैकी आपल्याला अ, मदत झाली. त्याच्यानंतर अ, रामोळे हॉस्पिटल, नाशिकमधील एक नामांकित आहे हॉस्पिटल, त्यामार्फत अ, सुद्धा इथल्या अ, सर्व अधिकारी, कर्मचारी, कंत्राटदार कर्मचाऱ्यांची अ, आरोग्य डोळे तपासणीचं आम्ही शिबिराचं आयोजन केलं होतं. तसेच अ, इथे कला कलाकारांना कलागुणांना वाव देण्यासाठी आंतरगृह स्पर्धा जसं काही कॅरम, बॅडमिंटन, बुद्धिबळ, टेबल टेनिस या देखील स्पर्धांचं अ, आयोजन करण्यात आलं होतं. आणि वसाहतीतील महिलांसाठी अ, रांगोळी स्पर्धासुद्धा इथे आयोजन करण्यात आली होती. तसेच बालगोपाळांसाठी चित्रकला स्प- स्पर्धासुद्धा अ, आयोजन करण्यात आली होती. असं संपूर्ण महाराष्ट्रात शिवजन्मोत्सव सोहळा अ, साजरा होत असताना एक सामाजिक बांधिलकी म्हणून एक समाजभोवी कार्यक्रम आम्ही या सर्वांमार्फत आमच्या या अ, आयोजन समितीमार्फत राबवण्यात आले.
अ, छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक महोत्सवाचा मी या ठिकाणी कार्याध्यक्ष. या ठिकाणी एकलहऱ्यामध्ये विविध स्पर्धा आयोजित केल्या होत्या. आंतरघर स्पर्धा, कॅरम, बुद्धिबळ, टेबल टेनिस, बॅडमिंटन, रांगोळी स्पर्धा या ठिकाणी आयोजित आयोजित केल्या होत्या. लहान मुलांसाठी चित्रकला स्पर्धा या ठिकाणी आपण आयोजित केली होती. तसेच या ठिकाणी आपण रक्तदान शिबिर आपण या ठिकाणी घेतलं होतं. वेगवेगळे आरोग्य शिबिर, डोळ्यात तपासणी शिबिर या ठिकाणी आपण पार पाडली आणि या सर्व शिबिरांना आणि स्पर्धेला मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवला या ठिकाणी लोकांनी आणि स्पर्धा उत्तम रीतीने पार पडल्या. सहभागी खेळाडूंचं सर्वांचं अभिनंदन.
वक्ते विनोद नाथे यांनी शिवचरित्राचा आढावा घेताना कालची आणि आजची राजकीय सामाजिक परिस्थितीचा आढावा घेतला.
हा चमत्कार वाटावा, त्यांचा पराक्रम हा खुजा व्हावा म्हणून निर्माण केलाय. आता मी बघतो, काल पण एका लग्नामध्ये गेलो, शिवाजी महाराजांची आरती. तुम्हाला काय वाटतं, आरती केली पाहिजे? हा, त्या आरतीचे बोल तुम्ही ऐकताय का? शंकराचा अवतार तू, विष्णूचा अवतार तू. अरे जर ते शिवराय शंकराचा जर अवतार असते तर त्यांनी तिसरा नेत्र उघडून तिथंच औरंगजेब मारला असता. चार महिने कैदेत अडकले असते का? शंभू राजांची हलाल होऊन हत्या झाली असती का? पन्हाळाच्या वेढ्यामध्ये शिवराय अडकले असते का? पण आपण काय करतोय, काही लोकांना घाई झाली छत्रपती शिवाजी महाराजांचं दैवतीकरण करण्याची. आता काहींनी टाक तयार केले, काहींनी त्यांना घरात ठेवलं, एकाने कुठेतरी म्हणे मंदिर बांधलं. अरे आज तुम्ही आरत्या करताय, उद्या नवस कराल. मग आमच्या महिला मंडळ आहेच आहे, आमच्या महिला किती शिकल्या तरी आम्ही वर्त वैकल्यामधून काय बाहेर येत नाही. आसाराम कुणी तयार केला? आसाराम कुणी तयार केला? अहो एकाला मी असंच म्हटलं, बरं झालं ते आसाराम तुरुंगात गेलं. ते म्हणा नाही नाही तसं नाही. म्हटलं मग कसं? ते म्हणे श्री ते श्रीकृष्णाचा अवतार आहे आणि श्रीकृष्णाचा जन्म तुरुंगात झालाय म्हणून तुरुंगात गेले. त्याला म्हटलं चप्पल काढा आणि आणा आमच्या मुस्काटात. म्हणजे आम्ही सुधरायचं नाही, आम्ही ठरवून टाकलंय. अरे काय शिकलो आपण सावित्री माईच्या चरित्रातून? काय शिकलो आपण शिवरायांच्या चरित्रातून? काय शिकलो आपण जिजाऊंच्या चरित्रामधून?
राजेश मोराळे आणि राजेश चव्हाण यांनी समितीच्या कार्याचा गौरव करून भावी पिढी घडविताना महापुरुषांचा आदर्श ठेवला पाहिजे असे आवाहन केले.
आणि मग माणूस दोन प्रकारे प्रयत्न करतो. एक म्हणजे संपत्ती जमवतो आणि मुलांसाठी संपत्ती सोडून जातो, आणि दुसरा म्हणजे मुलांना घडवतो, त्याला लढण्याची तयारी करतो आणि त्याला तो अजिंक्य बनवतो. काय निवडायचं हे आपण ठरवायचं. ह्या महापुरुषांच्या मातांनी वडिलांनी जे काय त्याग केला, जे काय त्यांना शिकवण दिली, कोणती आई शिकवण दिली की ज्या भारत भारतवर्षामध्ये कुठंही सत्य, कुठंही तुम्हाला स्वराज्य स्थापन करू, आपण राजा होऊ असा एक लवलेशही नाही. सतरा छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य राज्य स्थापन केल्यानंतर सुद्धा त्यांना राज्याभिषेक करताना तू राजाचा वंशज आहे हे प्रूव्ह करावं लागलं, सिद्ध करावं लागलं, नाही तर तू राजा होऊ शकत नाही. तू सांग आम्हाला तू क्षत्रिय आहे, तू श्रीरामाचा वंशज आहे, तू राजा आहे, तर आम्ही तुला राजा करू, असे त्या महाराजांना प्रश्न विचारले गेले. त्या कालखंडामध्ये त्या जिजाऊंनी जे स्वप्न पाहिलं की ह्या मुलगा रयतेचं राज्य उभा करेल आणि सर्वांसाठी राहील.
म्हणजे आपण महापुरुषांची जी जयंती साजरी करतो, ते ती जयंती साजरी करण्याचा जो उत्साह त्यांच्या चेहऱ्यावर मला त्या मीटिंगमध्ये जो दिसला तो बघून मला खूप आनंद झाला. म्हटलं की त्यांच्या मीटिंगमध्ये एवढा उत्साह आहे तर मग जेव्हा ॲक्च्युअलमध्ये मी तो जेव्हा कार्यक्रम बघेल तर तो कसा असेल, तर तो खरंच बघण्यासारखा होता. जेव्हा मी बघितलं, जेव्हा रक्तदान शिबिर झालं, रक्तदान केलं आणि ऑलमोस्ट सिक्स्टी फाईव्ह पासष्ट जणांनी रक्त डोनेट केलं, ते खूप मोठी एक प्रकारे असं म्हणता येईल की एक मोठी गोष्ट आहे, कारण की तुम्ही पासष्ट जणांना जीवदान दिलेलं आहे.
दरम्यान विविध स्पर्धेत सहभागी होऊन पारितोषिक मिळविलेल्या स्पर्धकांचा पाहुण्यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला.
त्यानंतर पांडव गणेश, विलास आत्राम.
रचना सोनार.
त्यानंतर विजेता आहे मानव गायकवाड. असं सहकार्य आणि योगदान असतं शरदचंद्र खैरनार साहेब.
या सोहळ्यात समितीचे सहसचिव चेतन वायदंडे, कोषाध्यक्ष संदीप कापसेसह सहकोषाध्यक्ष प्रकाश गायकवाड, प्रसिद्धी प्रमुख वसंत राजोळे, सोनाली पाटील, प्रियंका पवार आणि नागरिक उपस्थित होते.